नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. तर बघा मित्रांनो, गट क व गट ड च्या भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. बघा, गट क व गट ड भरती संदर्भातची नवीन अपडेट काय ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य सेवा संचालनालय पुणे कार्यालयामार्फत काढण्यात आलेलं या ठिकाणी पत्रक आहे. दिनांक आहे 19 एप्रिल 2024चा. बघा, विषय काय आपल्याला पाहायला मिळतो, गट क व गट ड संवर्गातील पदभरतीच्या अनुषंगाने प्रतीक्षा सूची तयार करण्यासंदर्भात बैठकीचे इतिवृत्त. तर बघा, गट क व गट डची, गट क व गट डची मित्रांनो या ठिकाणी प्रतीक्षा सूची जी आहे ती तयार केली जाणार आहे. म्हणजेच वेटिंग लिस्ट जी आहे ती वेटिंग लिस्ट या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि त्या तयार केली जाणाऱ्या वेटिंग लिस्ट संदर्भात या ठिकाणी बैठक झाली होती, त्या बैठकीची इतिवृत्त आपल्याला पाहायला मिळते. आता ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, ही जी काही बैठक झालेली आहे या बैठकीनंतर हे जे काही इतिवृत्त आहे ते पुढील कारवाईसाठी पाठवण्यात आलेलं आहे. आता यामध्ये काय विषय झालेला आहे तर बघा, जे काही वेटिंग लिस्ट लागणार आहे, वेटिंग लिस्ट, तर वेटिंग लिस्ट लावत असताना काही महत्त्वाचे नियम असतात, ते नियम या ठिकाणी फॉलो करण्यासाठी सांगण्यात आले आहेत. कशा पद्धतीने जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, निवड सूचीतील उमेदवारांचे नियुक्ती, नकार, रुजू न होणे इत्यादी संबंधी आढावा घेणे. म्हणजेच निवड झालेले जे काही उमेदवार होते त्या उमेदवारांनी नियुक्ती घेतलेली आहे का, जर नियुक्ती घेतलेली असेल तर ते पद त्या ठिकाणी नसणार आहे. नंतर काही उमेदवारांनी नकार देखील दिलेला असेल, म्हणजेच त्यांना ज्या पदावर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी त्यांना नियुक्ती आदेश देण्यात आला होता त्या ठिकाणी रुजू न झालेले, अशा पद्धतीने संपूर्ण जे काही रिक्त पद आहेत त्या रिक्त पदांचा आढावा घेऊन ते वॅकन्सी मॅट्रिक्स त्या ठिकाणी तपासून व्यवस्थितरित्या किती जागा त्या ठिकाणी रिक्त होत आहेत तेवढ्या जागा वेटिंग लिस्टमधून भरल्या जाणार आहेत. त्याचबरोबर जे काही निवड झालेले उमेदवार आहेत त्यांना पुरेपूर त्या ठिकाणी संधी दिली गेलेली आहे किंवा नाही या संदर्भात व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी चेकिंग करणे. कारण उमेदवारांना बघा 3 संधी आहे, समुपदेशनासाठी 3 संधी या ठिकाणी देण्यात आली आहेत. 3 संधी आपल्याला पाहायला मिळतात, आरोग्य विभागातर्फे 3 संधी देण्यात आल्या आहेत. तीनही संधीमध्ये जर उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित होऊ शकला नाही किंवा रुजू झाला नाही तर त्या उमेदवाराची त्या ठिकाणी जी काही निवड आहे ती रद्द करण्यात आलेली आहे आणि वेटिंगवरील उमेदवारांना त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आता वेटिंग लिस्ट अजून लागलेली नाही आहे, वेटिंग लिस्ट लवकरच लागेल आणि त्या वेटिंग लिस्टमध्ये तुमचं नाव असू शकतं का, तुम्हाला काय वाटतं तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असू शकता की आरोग्य विभागाच्या? जर तुम्हाला वाटत असेल की आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्टमध्ये तुम्ही असू शकता तर कमेंटमध्ये सांगायचं आहे कोणत्या पदासाठी तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये असू शकता किंवा कोणत्या जिल्ह्यासाठी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ येतो त्या ठिकाणी आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.